आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर क्रीडा क्षेत्रात नैपुण्य मिळवावे- वैभव साबळे उपायुक्त. सांगली महानगरपालिकेच्या शाळेतील शंभर शिक्षकांचे दोन डिसेंबर ते सहा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत पाच दिवसीय क्रीडा प्रशिक्षण शिवशक्ती मंडळ क्रीडांगण व वृत्तपत्र विक्रेता भवन येथे संपन्न झाले. या पाच दिवसीय क्रीडा प्रशिक्षणामध्ये कबड्डी, खो खो, क्रीडा पोषण, ट्रॅक अँड फील्ड आदीबाबतचे मूलभूत अद्ययावत प्रशिक्षण माणदेशी फाउंडेशन म्हसवड व महानगरपालिका शिक्षण विभाग यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. समारोप प्रसंगी बोलताना उपायुक्त वैभव साबळे म्हणाले की, आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार विद्यार्थ्यांच्या विकासासाठी महापालिकेच्या वतीने पायाभूत बदल करू. शिक्षकांना क्रीडाबाबतीत अद्ययावत राहण्यासाठी या प्रशिक्षणाचा नक्कीच फायदा होईल. विद्यार्थ्यांना योग्य वेळी प्रोत्साहन दिले तर क्रीडा क्षेत्रात नावलौकिक करतील. प्रत्येक शिक्षकाने आपल्या सेवा काळात एक तरी विद्यार्थी राष्ट्रीय खेळाडू तयार करावा, असे आवाहन केले. प्रशिक्षणात छत्रपती शिवाजी महाराज गटाने उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सन्मानित करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, प्रशासन अधिकारी रंगराव आठवले, वरिष्ठ लेखापाल गजानन बुचडे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सतीश कांबळे, तात्यासाहेब सौंदते, रवी शिंदे, भारत बंडगर, संदीप सातपुते, राहुल होनमोरे, नसीमा पठाण, पूजा साळुंके, पद्मा घोलप, धनश्री भाले, संभाजी जोशी, शहाजहान तांबोळी, जकी पटेल, चित्रा शिंगाडे, दीपाली पेटकर, सुधाकर हजारे, शंकर ढेरे, चंद्रशेखर राऊत, पुरान्ना बगले, रेश्मा गिड्डे, अर्चना काटकर, दीपाली अटुगडे, अनिता काळेल, लता चव्हाण, बेबीजान मकानदार, बाळाप्पा लोणी, असद पटेल, मुदस्सर मैसारे, अरुण निळे, संतोष यादव, विशाल भोंडवे, अशोक नागरगोजे, रेणुका पाटील, मनोज प्रधान आदी शिक्षकांनी नियोजन आणि प्रशिक्षणात उत्कृष्ट कामगिरी बजावली. तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणून माणदेशी फाउंडेशनचे प्रवीण भोगेरे घोरपडे, ओमकार गोंजारी, विरकर बाबर आवळे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रास्ताविक प्रशासकीय अधिकारी रंगराव आठवले तर आभार शहाजहान तांबोळी यांनी मानले.
माणदेशी फाउंडेशन व सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका यांच्या शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने स महानगरपालिका क्षेत्रातील सर्व आम्हा शिक्षकांसाठी जे पाच दिवसीय क्रीडा प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे, त्या प्रशिक्षणाचा आम्हा शिक्षकांना खूप लाभ होणार आहे. आणि त्या प्रशिक्षणामध्ये शिकवण्यात आलेले टेक्निक, प्रॅक्टिकल व थेअरी या बोथ पद्धतीने जे काही आम्हाला मार्गदर्शन दिलेलं आहे, त्या मार्गदर्शनाचा आम्ही विद्यार्थी घडवण्यात नक्कीच आम्हाला सहकार्य भेटणार आहे. आणि त्या प्रशिक्षणाचा उपयोग करून आम्ही आमच्या विद्यार्थ्यांमध्ये सर्व बेसिक स्किल्स रुजविण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत आणि त्यातून एक चांगले विद्यार्थी आमच्या महानगरपालिका क्षेत्रातून पुढे जातील या याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
माणदेशी फाउंडेशन म्हसवड तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ते सहा डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर पाच दिवसाचे शिक्षकांच्यासाठी क्रीडा प्र प्रशिक्षण मान्य आयुक्त साहेब तथा प्रशासक सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांनी यांच्या प्रेरणेने यांनी चांगल्या प्रकारे हे प्रशिक्षण या ठिकाणी नियोजित केले आणि त्यामुळे आत्तापर्यंत महानगरपालिका क्षेत्रातील शाळा आजपर्यंत कुठलेही प्रशिक्षण अशा पद्धतीनं पाच दिवशी झालेले नव्हते, परंतु आयुक्त साहेब आल्याने आयुक्त साहेबांनी चांगल्या प्रकारे हे प्रशिक्षण घेण्याचे नियोजन केले आणि त्याचा फायदा महानगरपालिकेतील विद्यार्थ्यांना होईल अशी एक अपेक्षा वाटते. तसेच हे शिक्षकांनी पाच दिवस अतिशय चांगल्या प्रकारे हे प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि माणदेशी फाउंडेशनच्या सर्व तज्ज्ञ मार्गदर्शकांनी खेळामधील जे बारकावे असतील, खेळामध्ये जे काय स्किल असेल, काय नियम असतील त्याबद्दलचं चांगल्या प्रकारे प्रशिक्षण आणि मार्गदर्शन केलेलं आहे. या पाच दिवसामध्ये महापालिकेमार्फत जेवणाची तसेच नाश्ता, चहा पाण्याची व्यवस्था केलेली होती. पाच दिवसीय या प्रशिक्षणाचा लाभ आमच्या शिक्षकांना होईल आणि शिक्षकांच्या मार्फत आमच्या विद्यार्थ्यांना होईल असे वाटते.